Shahuwadi तालुक्यातील कोपार्डे इथं अज्ञात चोरट्यांनी बंद घराचं कुलूप व दरवाजा तोडून तब्बल 3,69,000 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी शाहूवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार कोपार्डे येथील स्वराज्य सुरेश माने यांचं घर बंद असल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घराच्या दरवाजाचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. चोरट्यांनी घरातील कपाटे व साहित्य अस्ताव्यस्त करत मौल्यवान दागिने व रोख रक्कम लंपास केली. चोरीस गेलेल्या ऐवजात 2,19,000 रुपये किमतीची सोन्याची माळ, 1,46,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची सोन्याची बोरमाळ तसेच 4,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 3,69,000 रुपयांचा मुद्देमाल आहे. या चोरीच्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. दिवसेंदिवस घरफोडीच्या घटना वाढत असल्यानं नागरिकांनी विशेषतः रात्रीच्या वेळी दक्षता घेण्याची गरज व्यक्त केली जाते. या घटनेची माहिती मिळताच शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Abhijit Patil, police head constable Redikar व पोलीस कॉन्स्टेबल यशवंत पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. चोरीचा उलगडा करण्याच्या दिशेनं पुढील तपास सुरू आहे. दरम्यान चोरी करणारे चोरटे कोण, त्यांनी कोणत्या मार्गाने घरात प्रवेश केला, परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे आहेत का, तसेच चोरीतील मुद्देमाल कुठं विक्रीस नेला असावा याचा तपास पोलिसांकडून केला जातोय. या घटनेनंतर नागरिकांनी रात्रीच्या वेळी घरांची विशेष काळजी घ्यावी, घरातील मौल्यवान वस्तू सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात, तसेच कोणतीही संशयास्पद व्यक्ती आढळल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी असं आवाहन करण्यात आलंय. MAHASATTA Live साठी शाहूवाडीतून नथुराम डवरी.
अशाच ताज्या अपडेटसाठी Mahasatta न्यूजला सबस्क्राईब करा.